येतच ना.
तिकडे असं
नाही देतो ना आम्ही पण संध्याकाळच्या आठ
कार्यक्रम झालाय असं.
आमचा टाइमच तो.
बघू शकता बाबा नुसता सारखा ढेपलत असतो कुठं ना कुठं. पोचले आम्ही मस्त निश्वरीकडे. गोला सुद्धा आलेली आहे. चार पाच दिवसांनी भेटते ना गोला निशू. हा लगेच टोन बघा तिचा, खुश एकदम खुश. चल येतं का जायचं आपण फिरायला? नको जायचं हो चला. नाही नाही आम्ही फिरायला चाललो. गोला बोलतोय, निशू बोलतोय आम्ही फिरायला चाललो. चला चला फिरायला जायचं ना. हो हो लगे हो. टोन बघ लगे टोन. हा भाकरी खाते गोलू,
हाय. पादे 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 दे पादे
लाजली लगे. मग अशी किती नखरं करीत होती. हा भारी आहे. गाईज बघू शकता महेश नानाने वटवाघूल पकडले. तो खाली बोलत तर चला खाली. डेंजर दिसतो ना तो, बघ लटकला बघ, लागले त्याचे वाटतं. पंख पंख उलटा लटकने वाला.
हे पोरा बिरा मरला
कान बघ कसं
केस एक उघडला ना तिथे केस नाही येणार ना आपा.
ते चायना लोकांसारखं खातं ते.
खातं का ते चायनाचे लोकांसारखा. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी रेडी झालं आहे. आता आमच्या कुटुंबाचा आज bhandara आहे, कुटुंबाचा, सालवी कुटुंबाचा, तोच कवर करणार आहे. म्हणजे थोडासा दाखवेल, जास्त नाही ना. पहिला सुवर्णीला जाऊ आपण शाळेत सोडायला नाना आणि मी, मग तिथून आपण गावामध्ये जाऊ. तर चला रेडी तर झालेलं आहे, दाखवतो. आता वाजले बारा वीस झालेत, जाऊ खाली. सुहानी सुद्धा रेडी झाले असतील, बघूया. त्यांना शाळेत पण सोडायला जायचं आहे. मग तिकडून आपण जाऊ भंडाऱ्यासाठी. तर दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेडी तर झालेले आहेत ते, आवाज तर येतं त्यांचा तिघं जण. आणि काल संडेच्या दिवशी मी काय ब्लॉगच नाही बनवला, तुम्हाला बोललो मी परवाच्या दिवशी ब्लॉग बनवेन बनवेन, पण काहीच नाही केला. काल काहीच प्लॅन नव्हता आणि आपला सप्ताह पण लवकर जवळ येत आहे, त्याची तयारी चालू होती. मग काल त्याच्यामध्येच पूर्ण अख्खा दिवस झोकून गेला. हे बघा
अनु शेट
शेट तू कमी, तू शेट.
तू तू तू
हे कोण शेट? डिक्सू, डिक्सू शेट कोण?
हा दीक्षा आमिर
हो सोनी शेट कोण?
तू
दोघं मला आणि ती त्याला, असं का? तू शेट प्रत मंथन शेट, मंथन शेट. कस किती हिरो दिसतो बघ मंथन. हा मंथन हिरो.
ती ते माशी.
बाबा घेतले ना?
दिली का
हो दिले.
सुंदरी? बाय.
ए, इकडं बघ.
चल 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 बाय चल.
नाही त्याला कामच तो ना कुसन ठेवते त्याला.
येतच ना.
तिकडे याचं
नाही देतो ना आम्ही तो पण संध्याकाळच्या आठ सातशे टाइम मग तेव्हा ते प्यायला कुठं आमचा टाइमच तो.
कारीगर झालं याचं.
बघू शकता बाबा नुसता सारखा ढेपलत असतो कुठं ना कुठं. चल फायनली दर्शन वगैरे करून झालं, जेवण मस्त झालं. आता निघालो घरी जायला. आणि जी मंडळी होती ती आता घसते भांडी पूर्ण.
चालेल, मी तिथे गेल्यावर फोन करतो तुम्हाला.
आणि बघ बैला पण आहेत मस्तपैकी, शर्तींची बैला पण आम- आमची, पण आम्ही नाही येत शर्तीला, आमचा कार्तिक येतो शर्तीला. तर चला आता इथून निघून नाण्यांच्या घरात जायचं आहे काकोल्याला, तिथं जाऊ.
चालेल, हां हां चालेल.
हेच पोचलो आत्ता गोरपे गावाच्या इथं. मस्तपैकी काहीतरी पोरांना खायला घ्यायला गेले. आणि बघा स्क्रीन कशी फ्लिप करते लाईट नाही. चला पटापट घेऊन लगेच निघू इथून काकोल्यामध्ये जायला. काहीच सर्व फिरून आलो आणि आता झोप कंट्रोल न होत आलोय दिव्याला. पण जिथं भाजी घेतो तिथंच भाजी घ्यायला गेले नाना. सर्व फिरून आलो, सुहानीला आणायचं म्हणून दिव्याला आलोय. वाजलेत तेवढे, अजून पंधरा मिनिटं आहेत, तोपर्यंत बरं भाजी घेऊ आणि मग सुहानीला घेऊ. जेव्हापासून सुहानी बारा वाजता सोडलेलं ना, सव्वा बाराला, तेव्हापासून फिरतच होतो आम्ही. पण जास्त काही सगळीकडे शूट करत नाही बसलो. चला पटापट भाजी घेऊन मग सुहानीला आणायला. तर काहीच फायनली पोचलो. आता वाजले सहा संध्याकाळचे. जीव नको नको कसं झाले आणि ब्लॉग पण काही जास्त शूट केला ना, झोपेचं आहे. आता जाऊन फ्रेश बी होतो, बघू झोप गेली तर ठीक आहे, तर ब्लॉग शूट करेन, नाही तर मग उद्याला कंटिन्यू करेन. बघू रात्री काय होतं आता या दोन तीन घंट्यामध्ये, तर बघायला भेटेल तुम्हाला, नाही तर मग काहीच नाही. पूर्ण अंग पेन पेन करतो एकदम थकल्या थकल्यासारखा. कालचाच ब्लॉग आता कंटिन्यू करत आहे, सेकंड आहे. काल जास्त काही शूट केलं नाही मी, तर बघू शकता आता मम्मी शिवते पुन्हा एकदा ब्लाऊज. आताच्या आता मम्मीने ना जास्त वेळात वेळ काढून काहीतरी तीन का चार ब्लाऊज शिवले या येत्या पंधरा दिवसामध्ये. तर चला स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवते घरात, किती पण भारी असू दे घरातच शिवते. असं कोण घरात शिवत कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता खाली जाऊ. सुहानी सुद्धा शाळेत गेली. मला लेट झाला, उशीर झाला जरा उठायला. काल रात्री जागरण झालं जाम, झोपच नव्हते. संध्याकाळी झोपलो ना जेव्हापासून आलेलो सहा वाजल्यापासून. रात्री जेवायला उतरो, रात्री जेवायला उठलो आणि त्याच्यानंतर जागच जागा. आता सकाळी पाच वाजता काहीतरी झोपलो आणि आता उठलो. चला जाऊ खाली, थोडंसं काम आहे नानाच्या जवळ, तो करून घेऊ आणि नंतर पुन्हा आपण जेवायला येऊ. मग तेव्हाच तुम्हाला भेटू. काहीच पोचलो आम्ही मस्त निश्वरीकडे. गोला सुद्धा आलेली आहे, चार पाच दिवसांनी भेटते ना गोला निशू. हा लगेच टोन बघा तिचा, खुश एकदम खुश.
चल येतं का? जायचं आपण फिरायला? नको जायचं? हो चला नाणे, आम्ही फिरायला चाललो. गोला बोलतोय, अं, निशू बोलतोय आम्ही फिरायला चाललो.
आज राम
चला चला फिरायला जायचं ना? हो हो लगे हो. टोन बघ लगे, टोन टोन बघ. सरळ ठेव ना,
मला फोटो पाठव आयो, मला फोटो पाठव. लय नखर करतो वाकर डोंग करून.
सरळ ठेव, सरळ ठेव जरा. कसं गुड गर्ल ना.
गुडगाल आहे ना तू?
गोला बघली ना कशी मस्ती करत.
नाही तू गुडगाल नाही, असं वाकरा डोंग करता. हट.
<laughs> तोंड बघ, तोंड बघ.
बघ बघ लईच नखर लय लाज अंगान.
फोटो करायला पण नखर करत होती ना कशी. बघ बघ बघ, लगेच लगेच दात खायला लागली. एक काम सर्व झालेलं आहे, आता फ्री आहे. फक्त एक काम राहिले नाही मस्तपैकी, तो तर लवकरच होणार आहे एका दिवसामध्ये. आणि हे बघ सायकल चालू वाटी हापचड्डी ट्युशनला सुद्धा गेलेला, आता आलाय तरी हापचड्डी घालू. आणि काय वाजतं रे? हा तो हॉर्न लावला तो वाजतो. तर चला पपनाच्या इथं जायचं, मला जरा काम आहे तो करून घेतो. त्याला भेटायचं आहे, त्याचा हात कसा आहे ते बघायचं आहे. कारण की आता तो बोललेला मला दोन दिवसाआधी तर रिक्षा चालवायला जाणार आहे. अजून आता दोन तीन महिने होत आली, दिवाळीच्या आधीपासून वाट लागली म्हणजे गणपती. तो बोलतो फिल्टर फिल्टर लावतो बोलतो. फिल्टर वगैरे काहीच ना, ओरिजिनलच आहे. फायनली पोचलं एक गोलू जवळ. तर गोलू बघूया कशी. मगाशी तर मग गोलू नव्हती दिसली, निश्वर दिसलेली. ही बघ गोलू. हा भाकरी खाते गोलू,
हाय.
लाज
ए पादे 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 दे पादे
लाजली लगे.
नखर करते.
दे.
मगाशी किती नखरं करीत होती. हा भारी आहे.
ती कुठे आहे?
गाईज बघू शकता महेश नानाने वटवागुल पकडले, तो खाली बोलत.
ये ना वाटते खाली ये ना.
तर चला खाली दाखवतो तुम्हाला. एवढंच पिल्ल आहे I think, वाटतं कशाला तरी ठेपाला असेल, म्हणजे लागला असेल कशाला तरी, तेव्हा तो पडले खाली. तर काठीवर घेतले, तुम्हाला दाखवतो. एवढंच आहे. तर चला पटकन दाखवतो खाली जाऊन. आणि खूप दिवसांनी म्हणजे असं बघायला भेटलंय जवळून. एकदा पकडला होता, तुम्ही ब्लॉग नव्हतो म्हणत, पण पकडला होता मोठावाला चमगादर. समज तुम्हाला दाखवता बघा आता तुम्हाला कसा पकडून काठीवर ठेवलाय. आणि आता तर खूप मोठे मोठे बघायला भेटतात. डेंजर दिसतो ना तो, बघ, लटकला बघ, लागले त्याचे वाटतं. पंख पंख उलटा लटकने वाला.
हे पोरा बिरा मरला असेल.
कान बघ कसं
केस एक उघडला ना तिथं केस नाही येणार ना आपा. एकदा केस उघडला.
हे चायना लोकांसारखं खातं ते.
खातं का त्या चायनाचे लोकांसारखा. पंख लागले तेव्हाच वाटतं उडता नाही त्याला.
त्याची एवढी करतो एक लिवर असं सरपड सरपड.
मी काय बिलकुल बिलकुल.
कसं दिसतो हो तो तोंड बघ.
तर पग फाटला तेव्हा तो हे करतोय वल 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 नुसतं. हो का ते समजतं ना. मी पकडलेला मोठा इथंच मधी. तर गाईज मस्तपैकी सुखरूपपणे सोडला आणि परत तो गेला कुठे गेला काय माहिती आहे. पंखाला लागलेलं त्याचे, म्हणजे पंख फाटलेला एक साईडचा. तर चला मस्तपैकी जेवण झालेलं आहे आमचा. आणि अंजीरची अशी बर्फी होती ती खाल्ली ना सोन्या आपण. चला आता खाली चाललो मी असं जरा थोडा हे करू. आणि बॉक्सर ना कोणावर पण जाम भुकतात ते, माझ्यावर सुद्धा पण. आणि ते सकाळी दोन काहीतरी पैसे मागायला बाहेर आलेला लहान पोरगं होता आता, तिला तर उभरी डायरेक्ट डेंजर सीन. म्हणजे तिला काहीतरी मी गेलो होतो तुषार संजीत, तर नानीने काहीतरी पैसे दिले, बोलतं एवढे नको मला एवढंच पाहिजे, हे ते जाम मिजाज आले. आणि सावधान राहा, आताच्या घडीला चोरीच्या घटना जाम घडतात. म्हणजे थंडीचा दिवस चालू झालेत. पूर्वी पण आमच्या गावात अशा घटना घडलेल्या आहेत. आणि आताच दोन दिवसापूर्वीची ते एक घटना बघितली मी न्यूजला, उरणमधील वेशवी गावामध्ये दगड घेऊन दरवाजा तोडला ना पंचवीस लाख रुपये. जर तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा, न्यूजला आहे, सर्व न्यूजला आहे. पण आत्ता जरा सेफ राहा सगळ्यांनी आणि सावध राहा. थंडीमध्ये कशी सर्वांना गाढ झोप लागते आणि थंडीचा फायदा असे लोक घेतात. आता हे मागायला आलेले त्यांच्याबद्दल बोलायचं आहे की दिवसा येतात, जागा बघून जातात कोणाच्या घरी काय काय आहे, म्हणजे कॅमेरे वगैरे, आणि मग रात्रीचे येऊन असं हल्ला करतात. त्यापेक्षा आपण सेफ राहा, सावध राहा सर्वांनी. झाली का झोप? नेऊ उचलून वरती घरी? हा नेऊ का नको ते सांग. नेऊ उचलून? चल ना बस कांदे हे कांदे कडी हो जाऊ. हा बघू शकता माऊली आले, हल्दीला गेलेला, आले झोप. आता स्वेटर पाहिजे तर चाललोय आम्ही आत्यांच्या घरी गावामध्ये. गावामध्ये स्वेटर आहे, स्वेटर आहे.
धाव धाव तो आला तो आला.
तर आता त्याला धाव धाव आले झोप ना, धाव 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 करतोय. चालेल सायकल घेऊन, बरं तू एकटा नको जाऊ, मी येतो सोबत. आताच आत्या सुद्धा गेले गावात. तर चला डायरेक्ट आता जाऊ गावामध्ये आणि तिकडेच भेटू. हेच बॉक्सरला चकवा देऊन आलोय आम्ही. नुसतं मागे मागे गावामध्ये फिरतोय आणि कोणाला पण म्हणजे जो अनोळखी माणूस दिसेल ना त्याला तर बिलकुल सोडत ना. मगाशीच बोललो तुम्हाला, सकाळी बाई आली तिला तर डायरेक्ट उबडीच केली त्यांनी. अशी त्याला तिच्यासोबत लहान पोरगा होता, त्याला काय झालं नाही. आम्ही पोचलो अर्ध्या वाटत तरी बॉक्सर आला. शेवटी त्याला कसं तरी गल्लीमध्ये गुंतून आम्ही पळालो. आणि असा हा त्यांनी जॅकेट घेतलाय बघा, चेन वगैरे लावली, तर बोलता गरम होता. पहिलाच हुडी घातले त्याच्यावर तर जॅकेट, मग गरम नाही झालं तर काय होईल. डेंजर एकदम सीन आहे याचा. आणि खातो पितो तसाच तो, फक्त एवढाच होता त्याचा जो ढेरी आहे ना ती कमी करायला सांगितले. बघू आता करताय का नाही. बरोबर ना, बरोबर ना माऊली? बघा तिकडे जाऊन बसले बघा, हे बघा.
हा जा मग.
बाबा.
हा बाय. चला तर आपण पण जाऊ मस्तपैकी. आणि येऊन इथं बसला बोला, नुसतं पाठी मागे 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 करून आला गल्लीमध्ये गुंतून, मग त्याला सोडला. तो कुठं जाणार नाही, तो घरापर्यंत जाईल. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.